हे आप्पे तुम्ही बघू शकता, अगदी पारंपरिक पद्धतीने कुठेही इनो सोड्याचा वापर न करता तांदूळ, गूळ आणि केळीचा वापर करून आपण हे आप्पे बनवणार आहोत. अजिबात सोडा किंवा इनोचा वापर नसला तरीही टम्म फुगणारे, मऊसूत आणि आतून असे जाळीदार आप्पे तयार होण्यासाठी काय करायचं याची साधी सोपी पद्धत तुम्हाला मी आज सांगणार आहे. खायला म्हणाल तर अतिशय चविष्ट आप्पे लागतात. तुम्ही सकाळच्या नाश्त्यामध्ये हे आप्पे खाऊ शकता किंवा संध्याकाळच्या छोट्या भुकेसाठी चहासोबत सुद्धा खाऊ शकता, मुलांच्या डब्याला सुद्धा देऊ शकता. चला तर मग लगेचच पाहूया इतके मस्त टम्म फुगलेले जाळीदार तांदळाचे गोड आप्पे कसे बनवायचे. नमस्कार, मी प्रेषिता, प्रेशिताज किचनमध्ये तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा खूप खूप स्वागत करते. पारंपरिक पद्धतीने तांदळाचे आप्पे करण्यासाठी इथे मी एक पातेलं घेतलं आहे आणि त्यामध्ये घरातली कोणतीही एखादी वाटी किंवा कपाचा वापर करून आपल्याला कोणतेही तांदूळ घ्यायचे आहेत. घरात जे आपण नेहमी वापरतो जेवणासाठी त्याच तांदळाचा वापर करायचा किंवा इडलीचे तांदूळ घेऊ शकता, कोणतेही जाड तांदूळ वापरू शकता. फक्त ज्याचा भात चिकट होतो असे तांदूळ वापरू नका, नाहीतर आप्पे खायला बरोबर लागणार नाही, ते चिकट होतील. आता या तांदळामध्ये आपल्याला भरपूर असं पाणी घालायचं आहे आणि 2 ते 3 वेळा हे तांदूळ आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत. त्या तांदळामधलं असलेलं जे पांढरं पाणी आहे, जे स्टार्च आहे, ते आपल्याला कमी करायचं आहे. म्हणजे आप्पे अगदी छान टम्म फुगले जातात आणि जाळीदार सुद्धा होतात. व्यवस्थित एकदा तांदूळ धुवून झाले की यामध्ये भरपूर असं पाणी घालायचं आहे आणि हे तांदूळ आपल्याला झाकून 2 तासासाठी भिजत घालायचे आहेत. इथे बरोबर 2 तास झाले आहेत. मी झाकण उघडून बघते. आता बघू शकता तांदूळ कसे फुलून आले आहेत, व्यवस्थित फुगले गेले आहेत. आता या तांदळामधलं पाणी आपल्याला नको आहे, त्यामुळे ते संपूर्ण आपल्याला काढून टाकायचं आहे. त्यासाठी इथे मी एक गाळणी ठेवली आहे आणि त्यामध्ये हे आपल्याला तांदूळ असे घालायचे आहेत आणि संपूर्ण पाणी काढून टाकून तांदूळ आपल्याला निथळवून घ्यायचं आहे. फक्त आपल्याला पाणी काढून टाकायचं नाही, तर तांदूळ थोड्या वेळासाठी आपल्याला कोरडे करून घ्यायचे आहेत. त्यामुळे थोडेसे पसरवून घ्यायचे आणि थोडा वेळ असेच ठेवायचे. तोपर्यंत आपण पुढची तयारी करूयात. आता ह्या आप्पेंमधला आपला दुसरा मुख्य घटक तो म्हणजे नारळ. तर इथे मी ओला नारळ घेतला आहे आणि तो करवंटीपासून असा वेगळा करून घेणार आहे. आता या नारळाचे आपल्याला अगदी छोटे छोटे तुकडे करून घ्यायचे आहेत. अगदी फार पातळ सुद्धा करायचे नाहीत किंवा फार जाड सुद्धा ठेवायचं नाही. छोटे पण मध्यम आकाराचे असे बारीक तुकडे करून घ्यायचे. नारळ आपल्याला किती घ्यायचं आहे, तर तांदूळ जेवढे घेतले त्याच्या अर्धा आपल्याला नारळ वापरायचा आहे. म्हणजे 1 कप आपण तांदूळ घेतलेले, त्यासाठी अर्धा कप इथे हे छोटे नारळाचे तुकडे घ्यायचे आहेत. आता गॅसवर मी एक कढई ठेवली आहे, त्यामध्ये एक मोठा चमचा भरून साजूक तूप घालणार आहे. तुम्ही इथे तेलसुद्धा वापरू शकता. तूप चांगलं गरम करून घ्यायचं आणि ह्यामध्ये आपण जे नारळाचे छोटे तुकडे करून घेतलेले ते घालायचे आणि गॅसची आच मंद ते मध्यम ठेवायची आणि नारळाचे तुकडे आपल्याला तळून घ्यायचे आहेत.
अगदी सोनेरी रंग येईपर्यंत, त्यामधून सुवास बाहेर येईपर्यंत हे तुकडे आपल्याला तळून घ्यायचे आहे. तुम्ही म्हणाल की असाच नारळ घालू शकतो का, तर तसाही तुम्ही नारळ कच्चा घालू शकता, पण जेव्हा असे नारळाचे तुकडे आपण तुपावर परतून घेतो आणि ते परतल्यावर त्यातून एक छान असा सुगंध बाहेर पडायला लागतो आणि चवसुद्धा अप्रतिम आप्प्यांना येते. ती फक्त ओला साधा नारळ घातल्यामुळे येत नाही. नारळ तळण्यासाठी सुद्धा फार वेळ लागत नाही. बघू शकता 2-3 मिनिटातच असं सोनेरी रंग यायला लागतो आणि असे कुरकुरीत मस्त नारळाचे तुकडे खमंग असे तळले गेले की लगेचच एका प्लेटमध्ये पूर्णपणे तूप निथळवून काढून घ्यायचे आहेत. आता जे उरलेलं तूप आहे त्यामध्ये त्याच कपाचा वापर करून आपल्याला बारीक चिरलेला 1/4 कप एवढा गूळ घालायचा आहे. तुम्हाला जर जास्तीचे गोडाचे आप्पे आवडत असतील तर 1 कप घातलात तरी चालेल, पण मी सांगितलेलं प्रमाण अगदी अचूक आहे. आता या गुळामध्ये अर्धा कप एवढं त्याच कपाने पाणी घालायचं आहे आणि संपूर्ण गूळ आपल्याला ह्यामध्ये विरघळवून घ्यायचा आहे. 1-2 मिनिटातच गूळ असा छान विरघळला गेला की लगेचच गॅस बंद करायचा आहे आणि हे गूळ पाण्याचं मिश्रण आपल्याला पूर्णपणे गार करून घ्यायचं आहे. आता जे आपण चाळणीमध्ये निथळत तांदूळ ठेवलेले ते सुद्धा पूर्णपणे निथळलं असेल त्यामधलं पाणी आणि थोडेसे कोरडेसुद्धा झाले असतील. आता काय करायचं, एक मिक्सरचं भांडं घ्यायचं आणि त्यामध्ये हे निथळलेले संपूर्ण तांदूळ आपल्याला घालायचे आहेत आणि मिक्सर चालू बंद करून आपल्याला या तांदळाची बारीक अशी पूड करून घ्यायची आहे. इथे बघू शकता मी तांदूळ चांगले बारीक करून घेतले आहेत, अगदी बारीक पीठ तयार झालं आहे. थोडंसं अगदी रवाळ असलं तरी काही हरकत नाही. आता एका डब्यामध्ये किंवा पातेल्यामध्ये आपल्याला हे तांदळाचं पीठ काढून घ्यायचं आहे. इथे माझ्याकडे छोट्या आकाराची केळी आहेत, जी गावठी केळी असतात ती मी वापरली आहेत. तुमच्याकडे जर साधी केळी असतील मोठ्या आकाराची तर तुम्ही एक केळंसुद्धा वापरू शकता. केळी छोटी असल्यामुळे इथे मी 3 वापरत आहे. चांगली पिकलेली केळी तुम्ही इथे वापरू शकता. आता या केळ्यांची सालं काढायची आणि केळी ह्यामध्ये चांगली आपल्याला हातानेच अशी कुस्करून मिक्स करून घ्यायची आहेत. अगदी बारीक करून घ्यायची आहेत, म्हणजे पूर्णपणे ती कुस्करली गेली पाहिजे, त्याच्या गोठळ्या राहता कामा नये. गोडाचे आप्पे असले तरी अगदी चिमूटभर किंचित ह्यामध्ये मीठ घालायचं आहे, म्हणजे आणखीनच त्याचा स्वाद वाढला जातो. आता ह्यामध्ये आपण जे गुळाचं पाणी तयार केलेलं ते सुद्धा थोडं थोडं करून घालायचं आहे. थोडंसं गुळाचं पाणी घालायचं आणि हाताने व्यवस्थित एकजीव करून घ्यायचं, म्हणजे पिठाच्या गुठळ्या तयार होत नाही, अगदी मस्त असं मऊसूद बॅटर तयार होतो. त्यामुळे थोडं थोडं आपल्याला मिसळून घ्यायचं आहे. व्यवस्थित असं एकत्रित करून झालं की पुन्हा थोडंसं पाणी घालायचं. असं थोडं थोडं करून मी संपूर्ण पाणी ह्यामध्ये घालणार आहे आणि व्यवस्थित हे पीठ मिक्स करून घ्यायचं आहे. केळीसुद्धा आपण ह्यामध्ये वापरतोय, त्याचासुद्धा गोडवा असतो, त्यामुळेच मी गूळसुद्धा 1/4 कप वापरलेला. गूळ आणि केळी याचं कॉम्बिनेशन आणि गोडवासुद्धा अगदी छान उतरला जातो. संपूर्ण मिश्रण हे व्यवस्थित असं एकजीव झालं की सर्वात शेवटी आपण जे तळून घेतलेले खोबऱ्याचे काप आहेत ते सुद्धा यामध्ये मिसळायचे आहेत.
आता या डब्याला आपल्याला झाकण लावायचं आहे आणि हा डब्बा आपल्याला असाच रात्रभर ठेवायचा आहे. थंडी असेल तर 10 ते 12 तास तुम्ही ठेवू शकता, पण तुमच्याकडे जर गरम वातावरण असेल तर 6 ते 7 तास पुरे होतात. इथे दुसऱ्या दिवशी मी सकाळी हे पीठ उघडून बघत आहे. बघू शकता केळ्यामुळे थोडासा वरती असा काळपटपणा येतो, पण काही हरकत नाही. हे छान अगदी आंबून आलं आहे. व्यवस्थित एकदा एकजीव करायचं आणि लगेचच आपल्याला ह्याचे आप्पे करून घ्यायचे आहेत. अगदी इडली डोशासारखं हे पीठ छान असं वर फुलून येत नाही, पण ह्याला अगदी जाळी मस्त पडते कारण ते आंबून येतं. आप्पे करण्यासाठी गॅसवर मी आप्पे पात्र गरम करत ठेवलं आहे आणि त्यामध्ये आता साजूक तूप घालणार आहे. तुम्ही साजूक तुपाच्या ऐवजी तेलाचा सुद्धा वापर करू शकता, पण गोडाचा पदार्थ आहे त्यामुळे मी फक्त साजूक तूप वापरलं आहे. एकदा तूप गरम झालं की आपण तयार केलेले जे मिश्रण आहे त्यामधलं थोडं थोडं मिश्रण आपल्याला ह्या आप्पे पात्रात घालायचं. अगदी फार गच्च भरून घालायचं नाही, थोडं थोडं घालायचं आहे, कारण आप्पे नंतर छान असे फुलून येतात. एकदा असे आप्पे पात्रात आप्पे सोडून झाले की यावर झाकण ठेवायचं आणि 2-3 मिनिटाची मंद आचेवर वाट बघायची. हे आप्पे व्यवस्थित आतपर्यंत शिजले जातात. 2-3 मिनिटांनंतर तुम्ही बघू शकता मी झाकण उघडून घेत आहे. एका बाजूने आप्पे असे शिजले गेले की दुसऱ्या बाजूने उलटवून घ्यायचे आणि दुसऱ्या बाजूने सुद्धा सोनेरी रंग येईपर्यंत आपल्याला हे शिजवून घ्यायचे आहेत. दुसऱ्या बाजूने शिजायला फार वेळ लागत नाही. दुसऱ्या बाजूने बघू शकता व्यवस्थित सोनेरी रंग आला आहे. आता हे आप्पे लगेचच मी तूप निथळवून काढून घेणार आहे. आता जे उरलेलं तूप आहे त्यामध्येच जे बाकीचं आप्प्यांचं मिश्रण आहे उरलेलं त्याचे सुद्धा अशाच पद्धतीने मी आप्पे सोनेरी रंगावर तळून घेणार आहे. 1 कप तांदळापासून भरपूर असे आप्पे तयार होतात. मी इथे बघू शकता काही आप्पे बनवून घेतले आहेत, त्यामुळे तुमच्या घरात किती मंडळी आहेत त्यानुसार तुम्ही तांदळाचं प्रमाण घेऊ शकता. आप्पे बघू शकता किती टम्म फुगले गेले आहेत. अजिबात इनो सोडा कशाचाही वापर आपण केला नव्हता. हे आप्पे मी तुम्हाला जवळून सुद्धा दाखवते. बघू शकता प्रत्येक आप्प्याला सुंदर रंग आला आहे आणि तितकाच टम्म फुगला गेला आहे. आप्पे फार आता गरम आहे तरीसुद्धा मी तुम्हाला तोडून दाखवते म्हणजे तुम्हाला अंदाज येईल. बघू शकता किती मऊसूत आणि आतून किती मस्त जाळी पडली आहे आणि चवीला तर इतके अप्रतिम लागतात की तुम्ही पुन्हा पुन्हा बनवून खाल. तुम्ही सुद्धा मी सांगितलेल्या अचूक प्रमाणात आणि पद्धतीने हे आप्पे करून बघा आणि कसे झाले ते कमेंट करून मला नक्की कळवा. आजची रेसिपी माझी थोडी जरी आवडली असेल तर नेहमीप्रमाणे लाईक आणि शेअर करायला विसरू नका. Preshita's Kitchenला सबस्क्राईब करा, सोबत असलेलं नोटिफिकेशनचं ऑलचं बटन दाबा, जेणेकरून माझ्या अशाच सर्व रेसिपी तुम्हाला लगेचच पाहता येतील. चला तर मग पुन्हा भेटू अशाच मस्त स्वादिष्ट भरपूर टिप्स, अचूक प्रमाण आणि एखाद्या नवीन रेसिपीसह. धन्यवाद.